आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अनाथांची माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
आज ह्या प्रांगणात आल्यानंतर आळंदीत आल्यासारखा आनंद अनुभवतोय मी. माऊलीने जे काम हातामध्ये घेतलं आहे आणि कीर्तन करणं आणि कीर्तन जगणं ह्याच्यात जे अंतर असतं ते माऊलीने आपल्या आचरणाने स्पष्टपणे केलेलं आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, गोष्ट आवडेल ना तुम्हाला? फार पूर्वीची गोष्ट आहे, ज्यावेळेस लहान लहान राज्य असायचे. एका राज्याचं प्रतिनिधी मंडळ दुसऱ्या राज्यामध्ये राजाला भेटायला गेलं. प्रतिनिधी मंडळ तिथे गेल्यानंतर त्याच्या मंत्री पण होता, बाकी लोक पण होते. समोरच्या राजाने विचारलं, माझं राज्य कसं आहे आणि तुझ्या राज्याचं राज्य कसं आहे? प्रश्न कळला ना? माझं राज्य कसं आहे आणि तुम्ही ज्या राजाकडून आलेला आहात त्या राज्याचं राज्य कसं आहे? फार अवघड प्रश्न होता, पण सोपं उत्तर दिलं. तुमचं राज्य पौर्णिमेच्या चंद्रमासारखं आहे. कसं आहे? पौर्णिमेचा चंद्रमा पाहिला ना तुम्ही, कसा मोठा असतो, कसा सुंदर असतो, कसा प्रकाश असतो त्याचा. आणि आमच्या राज्याचे जे राज्य आहे ते द्वितीयच्या चंद्रमासारखं आहे. काल द्वितीय होती ना, बीजेच्या चंद्रमासारखं आहे. राजा ऐकून फार प्रसन्न झाला. कुठं बीजेचा चंद्रमा, भेट सकते आप लोग, कुठं बीजेचा चंद्रमा आणि कुठं पुनवेचा चंद्रमा. म्हणजे माझं राज्य त्यांच्या राज्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा आहे. राजा फार खुश झाला ऐकून. पण त्या मंत्र्याच्या बरोबर जे लोक गेलते ना, त्यांना वाटलं की यांनी आपल्या राजाची अवहेलना केली आहे, अपमान केला आहे. स्वतःच्या राज्याला, स्वतःच्या राजाच्या राज्याला बीजेच्या चंद्रमासारखं सांगितलं आणि आपल्या शेजारच्या राज्याला पौर्णिमेच्या सारखं सांगितलं. तिथं काही बोलू शकले नाही. पण तिथून आल्यानंतर आपल्या राजाला सांगितलं त्यांनी, त्यांनी फार मोठा अपमान केला आपला, दुसऱ्याच्या दरबारी जाऊन तुमचा अपमान केला. त्याला काय बोलला, सांगितलं की तुमच्या राज्याचं मूल्यांकन इथे लहान केलं, इतकं लहान केलं, इतकं लहान केलं आणि त्यांच्या राज्याला एवढं मोठं सांगितलं. काय सांगितलं? म्हणलं त्यांच्या राज्याला सांगितलं की पौर्णिमेचा चंद्रमा आणि तुम्हाला सांगितलं बीजेचा चंद्रमा. राजाची सुद्धा लक्षात गोष्ट नाही आली. राजाला पण राग आला, माझा एवढा अपमान, माझी नोकरी करतो, माझी चाकरी करतो, माझ्याकडून पगार घेतो, सगळं सुख माझ्याकडून घेतो आणि दुसऱ्या समोर जाऊन माझा अपमान करतो. मंत्री उठून उभा राहिला, लक्षात देऊ ना, मंत्री उठून उभा राहिला. तुमच्याकरता सांगतो बरं का, तुम्हाला जे बाहेरचं विश्व दिसतं ना, तुम्हाला दिसतं गाड्या जातात, लोक गाड्यातून येतात, आपल्याकडे काहीच नाही आहे, है ना. दुसऱ्याची मुलं कसे मजेत राहतात, कसं लक्झरीमध्ये राहतात, आपल्याकडे काहीच नाही आहे. मनात दुखत ना, कुठे टोचतं. पण लक्षात ठेवा, तुम्ही बीजेचे चंद्रमा आहात. बीजे चंद्रमाची कोर असते ना, द्वितीयचे चंद्रमाची कोर किती लहान असते, त्याच्याकडे काहीच नसतं, पण त्याच्यामध्ये क्षमता असते, त्याच्यामध्ये एक सामर्थ्य असतं, निरंतर वाढत जायचं, कले कलेने वाढत जायचं. पण पौर्णिमेच्या चंद्रमाचा दुसरा दिवस कसा असतो? उतरती कळा. तुमची कळा कशी आहे? चढती कळा. आणि पौर्णिमेची चंद्रमाची कळा कशी आहे? उतरती कळा. उतरता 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 एक दिवशी तो चंद्रमा दिसणार सुद्धा, आणि द्वितीयचा चंद्रमा कले कलेने वाढत जाणार आणि 14 दिवसामध्ये संपूर्ण बनणार. त्या मंत्र्याने आपली भूमिका स्पष्ट करून राजाला सांगितलं की तुम्ही समजून घ्या, त्यांचं राज्य आता उतरतीला लागणार आहे आणि तुमचं राज्य चढत जाणार आहे. कोणाचं राज्य चढत जाणार आहे? कोणाचं? तुमचं. कोणाचं? तुमचं. तुमचं म्हणजे माझं. कोणाचं? मी तुमचं म्हणतो म्हणजे कोणाचं आहे? हा, तुमचं आहे. तुम्ही आज कसे आहात? बीजेच्या चंद्रमाच्या कोरेसारखं है ना. मी तुम्हाला बीजेचा चंद्रमा म्हणतोय, पण तुम्हाला माहीत आहे निश्चयाचा महामेरू, सकळ जनाशी आधारू असं ज्याचं वर्णन केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. त्यांनी आपल्या राजमुद्रेवर आपल्या राज्याचं एक वाक्य लिहिलं होतं, प्रतिपद चंद्र रेव रेखैव. जसा प्रतिमेचा चंद्रमा असतो तो दिसत नाही, पण तिथूनच पौर्णिमाची सुरुवात होत असते. तुम्ही फार सौभाग्यशाली आहात, फार पुण्यशाली आहात. का बरं? तुमच्याकडे कोणतं भविष्य तुमच्याकडं? निरंतर वाढत जायचं, निरंतर वाढत जायचं. आम्ही ज्यांना फॉलो करतो त्या भगवंतांचं नाव आहे वर्धमान. काय नाव आहे? वर्धमान भगवान महावीर, है ना. वर्धमानचा अर्थ काय होता माहिती मला? जो निरंतर वृद्धिंगत होत जातो, वाढत जातो, वाढत जातो. तुम्हाला सुद्धा काय बनायचं आहे? वर्धमान बनायचं. काय बनायचं आहे? निरंतर वाढत जायचंय, पाठीमागं पाहायचंच नाही. संगोपन तुमचं चांगलं चाललंय, तुम्हाला ज्या हे वयामध्ये भेटतंय ते बाहेरच्याला भेटतंय का? तुम्हाला ज्ञानेश्वरी भेटते, तुम्हाला गीता भेटते, तुम्हाला संगीत भेटतंय, शुद्ध वातावरण भेटतंय. फक्त तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपण सुद्धा कोणासारखं व्हायचं? माऊलीसारखं व्हायचं. कोणासारखं व्हायचं? बोला, कोणासारखं व्हायचं? जशी माऊलीने सगळ्याला सावली केली ना, तशी तुम्ही सुद्धा सगळ्या करता काय करायचं? सावली बनायचं. कोणाही करता ऊन बनून जगू नका. उन्हाळ्यात ऊन चांगलं वाटतं का? काय चांगलं वाटतं? सावली. कशाची सावली?
कोणत्या झाडाची? बाबळीच्या झाडाची, बाबळीच्या झाडाची, वडाची, पिंपळाची, आंब्याची, यांची सावली. तुम्ही कोणाची सावली बनणार? बाबळीची सावली बनणार? कोणाची सावली बनायची आपल्याला? आंब्याची सावली बनायची, वडाची सावली बनायची, पिंपळाची सावली बनायची, की ज्याच्या समोर येऊन, ज्याच्या खाली येऊन सगळ्याला गारवा भेटेल. माऊलीने कसं आपलं जीवन तुमच्यासमोर जिवंत उदाहरण आहे, तुम्हाला दुसरे उदाहरण द्यायची आवश्यकता नाही. सगळं जीवन त्यांनी तुमच्याकरता अर्पण केलेलं आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथेची ओळखावा संत तोची जाणावा. जो दुःखिताचं दुःख जाणतो आणि त्याला दूर करण्याचा प्रयत्न करतो त्यालाच देव म्हणायचं, त्याला संत म्हणायचं. आज इथं येऊन फार चांगलं वाटलंय. तुम्हाला इथं बागडताना पाहिलंय, पण कोणाला मी भांडताना नाही पाहिले. इथं तुम्ही भांडता की नाही भांडत रे? हा हा की आज आम्ही आलो म्हणून नाही भांडला तुम्ही? रोज भांडता का? खरंच ना? तुमचे शिक्षक तुमच्यावर रागवतात की नाही रागवत? शिक्षक तुमच्यावर राग करता की नाही करत? हा, शिक्षक तुमचे, टीचर तुमचे, सर तुमच्यावर क्रोध करतात की नाही करत? हा, करतात है ना? कधी करतात? कुठंतरी आपण चूक केल्यानंतर करतात है ना? जर आपण चूक नाही केली तर? चूक नाही केली तर लक्षात ठेवा, ते तुम्हाला शिक्षा ह्याच्याकरता करतात की तुम्ही तुमच्यामध्ये सुधार केला पाहिजे. सुधारणारे माणसं भेटणं फार अवघड असतात. शरीराचे डॉक्टर कधीही भेटतील तुम्हाला, मनाचे डॉक्टर ह्या वयामध्ये तुम्हाला भेटलेत, त्या डॉक्टरचा पुरा उपयोग करून घ्या. असं आपलं मन बनवा, असं आपलं मन बनवा की कधी मन तुमचं आजारी पडायला नको आहे. मन निरंतर प्रसन्न ठेवा. गोष्ट लक्षात राहील ना तुम्हाला? तर ही कसं आहे सगळं? बीजेचा चंद्रमा कसा आहे? पुढं काय आहे? पौर्णिमा आहे. मग पौर्णिमेच्या चंद्राच्या समोर काय आहे? अमावस्या आहे. आपल्याकडे काय आहे? पौर्णिमेचा चंद्रमाकडे जायचंय. अशीच तुमची वाटचाल निरंतर पुढं होत राहो. माऊली काल्याच्या कीर्तनाला जाऊन आलेले आहेत. त्यांची इच्छा होती, माझी सुद्धा इच्छा होती त्यांना भेटायची, पाहायची.
की असं काम कोणी उभारलं, कसं उभारलं, सोपं नाही का? एवढ्या सगळ्या व्यवस्था निर्माण करायच्या आणि स्वतः करता. आता महाराजांनी सांगितलं ना भजनामध्ये, जिजूनी स्वतः चंदनासम, कोणासारखं? चंदनासम, दुसऱ्यास सुगंध द्यावा. असं जीवन माऊली जगत आहेत. तुम्ही पण असं जीवन जगण्याचा संकल्प करा. इथून बाहेर गेल्यानंतर सुद्धा इथालचे संस्कार सोडून जाऊ नका. मोठे झाल्यानंतर तर तुम्हाला पुढं जायचंच आहे, पण पुढं जाताना इथालची जे संस्काराची शिदोरी तुम्हाला भेटलेली आहे ती शिदोरी शेवटपर्यंत सांभाळून ठेवा. ही शिदोरी तुम्हाला बाहेर भेटणार. कॉन्व्हेंट स्कूलमध्ये इंग्लिश भेटेल पण हे संस्कार शिदोरी नाही भेटणार. मोठ्या शाळेमध्ये जाताल सगळं काही भेटल, पण हे संस्कार तिथे भेटणार नाही. सगळ्यात जास्त वानवा कशाचा आहे? तो संस्काराचा आहे. म्हणून तुम्ही संस्काराने समृद्ध बनलात तर तुमचं जीवन असं समृद्ध राहील. तुमच्या भविष्याविषयी फार चांगल्या मनामध्ये भावना ठेवतो आणि तुमच्या या संस्थेची वाटचाल आज जे रूप माझ्यासमोर आहे ते कसं आहे? बीजेच्या चंद्रमाचं आहे. असे काम नेहमी वाढत जावो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करून विराम घेतो. ओम अरहम.
मनपूर्वक धन्यवाद आदरणीय गुरु महाराज. आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून आपण या संस्थेला या ठिकाणी शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. आजच्या या कार्यक्रमाचे आभार या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य अनाथांची माऊली भागवताचार्य प्रसिद्ध रामायणाचार्य आदरणीय रामेश्वरजी महाराज पवार यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुदेव दया करके मुझको अपना लेना, हम शरण पड़े तेरे चरणों में जगा देना. या युक्तीप्रमाणे आज आमच्या इथे साक्षात भगवंताचं आगमन झालंय. आनंदाला पारावार नाही आमच्या, की साक्षात भगवंताचं स्वरूप आज आमच्या या माऊली वारकरी गुरुकुल आश्रमामध्ये आले आहेत. पूजनीय परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी महाराज, त्यांच्यासोबत आमचे सुंदर गायक असणारे आमचे हरिभक्तीपरायण तीर्थेशजी महाराज गोड आवाजाने मंत्रमुग्ध करून टाकलं. तीर्थेशजी बाबांनी मन भरून येत होतं तुम्ही जेव्हा गात होतात. आणि बाबांनी प्रवचनामध्ये सांगितलं की तुम्ही बीजेच्या कशासारखे आहात? चंद्रासारखे आहात. आणि बीजेचा चंद्र हळूहळू हळू वाढत जाऊन पौर्णिमेला मोठा होतो. हा, तसं तुम्ही हळूहळू मोठे व्हायचंय आणि इथले संस्कार विसरायचे नाही. मी तर म्हणतो बाबा, संस्कार विसरायचा विषयच येत नाही. जिथे तुमच्यासारख्या साधू संतांचे आशीर्वाद या लेकरांना लाभलेत, मग तो लेकरू वायालाच कसा जाईल? याची सुद्धा मला तर शाश्वती आहेच की त्या लेकराला तुमच्यासारखे संतांचे आशीर्वाद लाभलेत आणि म्हणून ते आज सनाथ सुद्धा झालेत. अनाथ न राहता ते सनाथ सुद्धा झालेत. आणि वेळोवेळी आमच्यावरती कृपा करत राहत जा, आशीर्वाद देत राहत जा. ही दोन्ही गुरुदेवांचरणी ऋषी आनंद प्रवीण ऋषीजी महाराजांच्या चरणी विनंती करतो आणि असाच योग आम्हाला कायमस्वरूपी घडू द्यावा ही माऊली चरणी प्रार्थना करतो. महाराजांसोबत आलेले सर्व मंडळी असेल, आमच्या दिदी वगैरे सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. आणि कधी येता जाता बाबांनी लेकरांवरती कृपा आशीर्वाद राहून देत जा एवढी विनंती करतो, थांबतो. पुनश्च एकदा धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी. बाबांनी प्रसाद म्हणून सर्वांना प्रसाद आणलेला आहे.
असेच आनंदात राहा.
सर्वांनी दर्शन घ्या.
पुंडलिक.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.